माझ्या माझ्यासाठी मी स्थळ बघते आहे. पण मला म्हणजे ते जवळपासचं स्थळ हवं मुंबईमध्ये माझ्यासाठी.
कोणासाठी? तुझी?
हा,
हो.
मग काय प्रॉब्लेम?
नाही, म्हणजे आम्ही आता बघतोय ना, तर लांबची स्थळं येतात आहे.
मुंबईतच पाहिजे.
पण मला कसं थोडं आई आणि भाऊ आहे ना, तर मुंबईतच हवं आणि थोडं व्यवस्थित, कारण आता वडील नाही आहेत ना, तर म्हणून मग कसं जवळ असेल तर बरं आणि व्यवस्थित हवं.
स्थळ जाऊन दे, स्थळ मी तुला बघून देईल. तू मला एक सांग, तू रडते कशी एकट्यामध्ये?
हं?
रडते कशी?
नाही, कधीतरी असं थोडंफार कामाचं कधी असेल ना, अं, तर घराचं थोडंफार कधी असेल तर.
का पण मग रडायचं कशी? रडून का होणार? का होणार रडून?
हा.
होणार काय का मग मग रडायचं कसं?
नाही. हम्म.
धीर बन बेटा.
हो.
तुला काय वाटतं की तू रडते या तू मनात काय काय विचार करते ते कोण बघत नाही. बाबू, तुझी कुळदेवी तुझ्या पाठीशी आहे.
हो, तिच्यावर आहे खूप असं.
हा, पाठीशी काय, ती तुझ्या बरोबर आहे. आणि आता तर तुझे वडील ते पण तुला येऊन येऊन बघत जातात.
हो, हे नक्कीच आहे.
त्यांचा लय जीव होता.
ते गेल्यापासून मला ते नेहमी अ, हसतानाच दिसतात. म्हणजे जेव्हा पण स्वप्नात दिसतात ना मला, तर ते फक्त हसतानाच दिसतात, काय बोलत नाही. पण फक्त जेव्हा पण म्हणजे मला असं वाटतं ना की मी एक म्हणजे थोडंसं काहीच बोलत नाही, फक्त.
काय बोलतात बेटा ते? रात्री काय घालतात राजा ते?
नाही.
शॉर्ट्स, शॉर्ट्स, लुंगी.
हा ना ना हे मुली लोक काय घालतात ते?
नाही.
हा, तुझ्याकडे ब्लू कलरची मॅक्सी आहे, हलके व्हाईट.
नाही वापरत. नाही नाही.
मग असा कोणता कपडा आहे का लाईटचा?
नाही, मी टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट.
ब्लू कलरचा आहे का?
ब्लू कलरचं नाईटचं.
हा, असं सफेद आणि ब्लू असं हलकं हलकं.
नाईटचं नाही, तसा टॉप आहे, अ, पण तो मी अजून घातलाच नाही म्हणजे
तो पाहिजे.
गळा मोठा आहे का त्याचा?
नाही, त्याचा गळा नाही, बटनच आहे.
तू घातला नाही आहे कधी?
नाही, तो नाही घातला अजून.
ठीक आहे, घालून बघ आणि जर गळा मोठा असेल ना तर घालू नको.
हा. हो, चालेल.
ठीक आहे बाबू, काय चिंता करू नको, सगळं व्यवस्थित होईल. माते.
यावर्षी व्हायला पाहिजे.
कितवी शिकली?
हा.
कितवी शिकली?
अ, आता मी कम्प्लीट केलं बी कॉम आणि जॉब करते आहे ज्वेलरी इंडस्ट्रीमध्ये.
कसा मुलगा पाहिजे?
म्हणजे अ, मला असं हवं की व्यवस्थित आपल्यासारखंच थोडंसं, म्हणजे वेल सेट, की जास्त काय पुढे असं प्रॉब्लेम नको म्हणून. बिझनेस म्हणजे काही जास्त एक्सपेक्टेशन्स पण नाही.
आता सध्या तीच घर सांभाळते सगळं. सगळं.
ठीक आहे बाबू, ते तर सांभाळणारच. आजकाल मुलं काय कामाची नाही
दोघं सांभाळतात.
ना. तू बाजू घे, पण मुलं आहे ना लवकर काय कामाची नसतात.
हो हो.
बायका आल्या ना की सगळं फिरून जात.
नाही, आ- आता पण तीच तर ती आहे म्हणूनच हे सगळं.
वय किती आहे बेटा तुझं?
आता तीस झाली.
मग ते नाव नोंदवलंय का तुझं?
हो, नोंदवलं.
ठीक आहे बाबू, एक काम कर, जर तुमची हरकत नसेल तर हा तुझा फोटो आणि तुझी पूर्ण कुंडली हा दरबारात जमा करून द्या.
हम्म. हा.
दरबारात भरपूर जण येतात.
हा.
जर तुम्हाला पटत असेल तर बघा.
हो, चालेल.
असं दरबाराशी काही निगडीत नाही. हा, मी तुम्हाला फक्त एक बघा सजेशन
हो, पण
हा.
की बाबा करायचं असेल तर बघा, जमत असेल तर, कारण बेटा दरबारात भरपूर जण येतात.
हो. हो.
जर तुम्हाला पटत असेल तर बघा,
हो. हो.
जर असं असेल तर जमलं तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.
हो. हो.
पण तुमच्या निर्णय तुमच्याकडे असेल, असं नाही की दरबारातनं बोललाय म्हणून आपण
बरं.
हो.
चालेल.
हा हे नाही, तुमचा निर्णय तुम्ही बघा. असे स्थळ येत राहतात, जर तुम्हाला पटलं तर करा. मग ते नक्की सांगतो बाबू, जून पर्यंत होऊन जाईल. मग तयारी आहे ना,
हम्म.
म्हणजे एकदम थाटामाटात करू नकोस. जेवढा
नॉर्मलच, हो, म्हणजे
माझ्या मते तर जर कोण तुला साथीदार बोलत असेल की आपण काय बोलतात त्याला वैद्यकीय पद्धती, जर ते तरी बोललं तरी चांगलं.
हम्म. हा.
मग चार पैसे तुमचे जमा होतील, थोडं तुम्ही पुढे काहीतरी पाऊल टाकू शकाल.
हो. हो.
कारण माझ्या खाऊन जाणारे खाऊन जातात आणि नाव पण ठेवून जातात की असंच केलं आणि तसंच केलं.
हो. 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 हो, बरोबर.
त्यापेक्षा स्वतःचा पैसा जपून ठेव. ठीक आहे. मग ते बाबू जून जुलै या याच्या आतमध्येच होऊन जाईल, नक्की होणार, एकदम शंभर टक्के होणार.
हो.
हा, तयारी आहे ना सर्व?
हो हो.
नक्की होणार बाबू. माते चॉकलेट खाते का लपून लपून?
लपून नाही खात, पण खाते.
चॉकलेट आवडते.
लपून नाही.
बाबू कधीतरी आहे ना तुझ्या कुलदेवीला पण चॉकलेट दे.
हा, चालेल, नक्की.
हा,
आता जेव्हा पण जाईन तेव्हा
आता कधी नेक्स्ट टाइम जाऊ ना
तेव्हा भेटू.
आम्ही आताच भेटून आलो दिवाळीत जाऊन.
बाबू गरज नसते, असं काही नसतं की गावीच कुलदेवी बसली. ठीक आहे,
अच्छा.
घरात पण आहेत माझ्या घरात
हा हा.
तू घरच्या मंदिरात जरी तिला हाक मारलीस ना,
फोटोच आहे.
हा.
रस्त्यावर जरी उभा राहून चौकात हाक मारलीस ना, ते शंभर टक्के दर्शन देऊन जाईल.
हम्म.
नाही, घरच्या मंदिरात पण घडलेले आहे माझे.
चालेल, मंदिर.
मग ते
मंदिरात.
कुठून भाडं येतं का तुम्हाला?
हा, आमचा रूम आहे, आम्ही रूम
हा, म्हणजे आम्ही रेंटने दिलंय आणि स्वतः रेंटने राहतो.
चाळीत भाड्याने दिलं.
अडचण करत होता का मध्यंतरी भाडं?
पण अ, आधी जेव्हा पहिला भाडोत्री टाकलेला ना कोविडच्या टायमाला, तर त्याने एक दोन महिने पैसे लेट दिलेले. बाकी आता जे आहेत ना ते टायमावर देतात.
मग सर्व होऊन जाईल व्यवस्थित, काय घाबरू नको. ठीक आहे. बाकी ये बाबू कोण आहे?
नाही.